नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत आपला फॉर्म जरी रिजेक्ट झालेला असेल, डिसअप्रूव्ड झालेला असेल, इंटरव्ह्यू असेल, असे कोणतेही रिझन असेल तर ते एडिट कसं करायचं याची माहिती तुम्हाला आपण स्टेप बाय स्टेप ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात प्रथम तुम्हाला नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनवरती यायचं आहे आणि ॲप्लिकेशन तुम्ही अपडेट केलेलं नसेल तर पहिलं प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या. अपडेट केल्याच्यानंतर तुम्हाला एक मोबाईल नंबर विचारण्यात येईल. रजिस्टर मोबाईल नंबर तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे आणि OTP विचारण्यात येईल. OTP टाकल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म असा ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला या अगोदर केलेले अर्ज किंवा केलेले अर्ज या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे जर फॉर्म आपला डिसअप्रूव्ड असेल किंवा आपला फॉर्म जरी अप्रूव्ड झालेला असेल तर बऱ्याचशा जणांचा डिसअप्रूव्ड आणि रिजेक्ट झालेला फॉर्म आहे, तर तो एडिट करण्याचा ऑप्शनसुद्धा दिलेला आहे. ते सविस्तर आपण कसं एडिट करायचं त्याची माहिती तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. यापूर्वी केलेला अर्ज या ठिकाणी तुम्ही क्लिक करून घेतल्यानंतर इथं तुम्हाला फॉर्मचं स्टेटस पाहायला मिळणार आहे. तर आपल्या फॉर्मचं स्टेटस काय आहे ते तुम्ही इथं बघून घ्यायचं आहे. जर आपला फॉर्म डिसअप्रूव्ड, रिजेक्ट झालेला असेल तर त्याला एडिटचं ऑप्शनसुद्धा आता सरकारने दिलेलं आहे. तर आपण त्याचं रिझन काय आहे किंवा फॉर्म कसा एडिट करायचं ते बघूया. तर यापूर्वी केलेले अर्ज या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं दिसत आहे की डिसअप्रूव्ड स्टेटस असं तुम्हाला मेसेज दिसत आहे आणि बरेच फॉर्म अप्रूव्डसुद्धा झालेले आहे. जे फॉर्म डिसअप्रूव्ड आणि रिजेक्ट झालेला आहे त्याला तुम्ही एडिट करू शकता. स्टेटसवर तुम्ही बघू शकता डिसअप्रूव्ड जिथं दिसत आहे त्या फॉर्मला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुमच्यापुढे असं स्टेटस पाहायला मिळेल. यापूर्वी केलेला अर्ज या ठिकाणी तुम्हाला डिसअप्रूव्ड इथं दिसत आहे. त्यानंतर एडिट फॉर्मसुद्धा दिसत आहे, दिस सर्वे रिजेक्शनसुद्धा दिसत आहे आणि खाली व्ह्यू रिझनसुद्धा दिसत आहे. तर तुम्हाला एडिट करण्यासाठी व्ह्यू रिझनवर पहिलं चेक करावं लागेल की आपल्या नेमकं रिझन काय आलेलं आहे. तर तुम्ही इथं व्ह्यू रिझनवर सुद्धा क्लिक करू शकता. व्ह्यू रिझनवर तुम्ही बघायचं की आपल्या फॉर्ममध्ये काय रिजेक्शन आलेलं आहे. व्ह्यू रिझन केल्यानंतर तुमचं सर्वे रिजेक्शन रिझन काय आहे ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. तर इतर कारणे तुम्ही खाली बघू शकता. वैयक्तिक बँक खाते नाही, म्हणजे या ज्यांचं फॉर्म रिजेक्शन झालं आहे. तर एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी दाखवत आहे. या ठिकाणी वैयक्तिक बँक खाते नाही असं म्हणून रिझन आलेलं आहे. तर वैयक्तिक बँक खाते तुम्ही इथं भरून तुमचे डिटेल्स तुम्ही टाकायचे आहे आणि इथं फॉर्म तुम्ही परत एकदा एडिट करू शकता. रिझन बघितल्यानंतर तुम्ही फॉर्मला एडिट करून घ्यायचा आहे आणि आपला स्वतःचे बँक खाते तुम्हाला इथं अपडेट करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला एडिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा फॉर्म हा स्टेप बाय स्टेप जे जे रिझन तुमचे आलेलं आहे ते रिझन व्ह्यू करून बघून तुम्ही एडिट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमचा फॉर्म इथं सबमिट करायचा आहे, तरच तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल. मित्रांनो, आपला फॉर्म जरी डिसअप्रूव्ह रिजेक्शन झालेला असेल तर लवकरात लवकर इथे जाऊन तुम्ही एडिट करू शकता आणि तुमचा फॉर्मसुद्धा तुम्ही आता परत एकदा फॉर्म तुम्ही रिसबमिट करू शकता. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.